दर रविवारी किंबहुना काही वेळा तर शनिवारपासूनच मेगा ब्लॉक लावून ट्रेनच्या वेळापत्रकात बदल करणं, कामकाज करणं, डागडुजी करणं या सगळ्या गोष्टी जितक्या महत्वाच्या आहेत तितकीच महत्वाची बाब म्हणजे निदान सोमवार ते शुक्रवार दरम्यान प्रवाशांना वेळेत त्यांच्या गंतव्यस्थानी पोहोचता येईल इतक्या अचूकतेने ट्रेनच्या वेळापत्रकाचं पालन करणं. मात्र अनेकदा मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे किंवा अगदी हार्बर रेल्वेवरती सुद्धा कमी अधिक प्रमाणात बहुविध कारणांनी ट्रेन ही उशिरानेच धावत असते. मध्य रेल्वे प्रशासन उद्घोषणेद्वारे या प्रकरणावरती दिलगिरी व्यक्त करून विलंबाच्या खोल जखमेवर तात्पुरती मलमपट्टी करते. मात्र यामुळे ज्या प्रवाशांना खरोखरच फटका बसतोय त्यांचं होणारं नुकसान आपल्याला टाळता येत नाही. समाज माध्यमांवर प्रवाशांच्या विलंबांच्या तक्रारीवर यापूर्वी मध्य रेल्वेकडून समांतर रस्ता फाटकामुळे म्हणजेच लेव्हल क्रॉसिंग गेटमुळे लोकल सेवा उशिराने धावत असल्याचं सांगण्यात येत. खरं तर आपण आकडेवारी जरी पाहिली तरी चालू आर्थिक वर्षात म्हणजे जानेवारी 2025 पर्यंत मध्य रेल्वेवर रेल्वे फाटकामुळे सुमारे 2500 वेळा लोकलचं वेळापत्रक कोलमडलंय. त्यामुळे जास्तीचा वेळ खुले राहिलेल्या रेल्वे फाटकाचा त्रास प्रवाशांच्या सुद्धा पाचवीलाच पुजलाय अशा पद्धतीने स्वीकारून पुढे प्रवास करावा लागतोय. मध्य रेल्वेच्या mumbai विभागात पूर्व पश्चिम रस्ता जोडण्यासाठी रेल्वे मार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी फाटक आहेत. त्यातून दररोज हजारोंच्या संख्येने वाहनांची ये जा होत असते. यावेळी रेल्वे गाड्यांची वाहतूक सुरळीत राहावी म्हणून योग्य वेळी फाटक बंद आणि खुलं करणं हे गरजेचं असतं. अनेकदा ते योग्य वेळी होतं सुद्धा. मात्र जेव्हा फाटक बंद करण्यास किंवा खुलं करण्यास दिरंगाई होते तेव्हा एकतर वाहनांची कोंडी होते अथवा रेल्वेच्या वेळापत्रकावर परिणाम होतो. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावरील CSMT ते कल्याण दरम्यान दिवा येथे एक रेल्वे फाटक आहे. त्या फाटकामुळे प्रवाशांचा अनेकदा खोळंबा झालेला आहे. दिवा येथील रेल्वे फाटक खुले राहिल्याने फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला सुमारे 10 लोकल रद्द करण्यात आल्या आणि 15हून अधिक लोकल या विलंबाने धावल्या होत्या. रोज रेल्वे फाटक अधिक वेळ खुलं राहिल्याने लोकल रद्द होतात तर काही वेळा त्या उशिरा धावतात अशी माहिती स्वतः मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान आपण एकूणच जर आकडेवारी पाहिली तर ऑगस्ट 2023 ते जानेवारी 2024 या कालावधीत 1500 वेळा रेल्वे फाटक अधिक वेळ उघडं राहिल्याचं फटका लोकल सेवेला बसला होता. तर ऑगस्ट 2024 ते जानेवारी 2025 मध्ये हा आकडा 1700 वर पोहोचला. या दोन्ही कालावधीच्या तुलनेत गेल्या 6 महिन्यात रेल्वे फाटकामुळे लोकलचा खोळंबा होण्याच्या घटनेत वाढ झाल्याचं दिसून येते. त्यामुळे अर्थातच प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचण्यास विलंब होतो. बहुसंख्य नोकरदार वर्गाला कार्यालयात वेळेत पोहोचता येत नसल्याने कारवाईला सामोरं जावं लागतं. इतकंच नाही तर अनेकदा त्यांचा पगार सुद्धा कापला जातो. मात्र घरातून लवकर निघूनही, सकाळी पहाटे उठूनही जर रेल्वेच्या खोळंब्यामुळे प्रवाशांना विलंब होत असेल तर याचा दोष नेमका द्यायचा कुणाला, हा प्रश्न सोडवणं हे महत्त्वाचं आहे. आपणही जर लोकलने प्रवास करत असाल तर या प्रश्नाबाबत आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.